माणसाने काय कमावले याची यादी जरी इतरांकडे असली तरी काय गमावले याची यादी त्याच्या स्वतःकडे असते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. शासनाकडनं आपल्याला शाळेसाठी जमीन घ्यायची आहे तर याचे नियम काय आहे किंवा शासन तशी जमीन ही कधी शैक्षणिक संस्थेसाठी देऊ शकतं, ही जर माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शाळेसाठी सरकारकडनं जर जमीन हवी असेल तर शासन अशी जमीन कोणाला देतं, तर येथे ही बाब लक्षात घ्या की नोंदणीकृत ट्रस्ट असेल किंवा सोसायटी असेल किंवा एज्युकेशनल ट्रस्ट असेल यांनाच फक्त शासन अशी जमीन ही देऊ शकतात. कारण येथे बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट 1950 आणि सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट 1860 याचा विचार हा केला जातो. त्याचप्रमाणे अशी जमीन जर हवी असेल तर येथे पहिला मुद्दा म्हणजे जिल्हाधिकारी यांच्याकडे तसा अर्ज करणं गरजेचं असतं. आता अर्जामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 त्यातील काही कलमे आहेत त्यांचा विचार करणं देखील गरजेचं आहे. यामध्ये जसे कलम 30 असेल, तसेच 62 असतील, तसेच 295 फ असेल. त्याचप्रमाणे RTE act 2009 त्यातील कलम 19चा विचार करणं देखील आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शिक्षण विभागाकडून त्या संस्थेस NOC देखील आवश्यक आहे, कारण खरंच शैक्षणिक संस्थेसाठी जमीन हवी आहे का याची पडताळणी येथे होणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे शाळेचे क्षेत्रफळ तसेच सुविधा किंवा इतर बाबींचा विचार तसे निकष देखील येथे बघितले जातात. तसेच जमीन देताना जमीन उपलब्धता आहे का याची तपासणी देखील येथे होत असते. यामध्ये तहसीलदार असेल किंवा जमीन अभिलेख विभाग काही मुद्द्यांवर येथे तपासणी करतात, कारण यामध्ये जमीन सरकारी मालकीची आहे का, त्या जमिनीवर काही दावा आहे का, आणि ही जमीन शैक्षणिक संस्थेला जर दिली तर ती जमीन शैक्षणिक संस्थेसाठी योग्य आहे का, या अशा सर्व बाबींची पडताळणी येथे होत असते. आणि कलम 20 नुसार संपूर्ण चौकशी झाल्यानंतर जमीन ही उपलब्ध असल्यास ही शैक्षणिक संस्थेसाठी देण्यात येऊ शकते. यासाठी कलम 50 व 51 याचा देखील येथे विचार होत असतो. त्याचप्रमाणे जर समजा जमीन दिली तर ती 30 वर्ष, 50 वर्ष किंवा 99 वर्षाच्या करारावर ही जिल्हाधिकारी देऊ शकतात. तसेच जमीन जर मिळाली तर त्यानंतर कलम 38 नुसार ज्या कामासाठी जमीन दिलेली आहे त्या कामाच्या साठीच ती जमीन वापरण्यात यावी यासाठी देण्यात येते. तसेच कलम 39 नुसार जो कालावधी बांधकामासाठी दिलेला आहे त्या कालावधीमध्येच बांधकाम पूर्ण होणं गरजेचं आहे. या अशा अटी तेथे असतात. आणि जर या कलमांचे उल्लंघन होत असेल तर सरकार ती जमीन परत ताब्यात घेऊ शकते, ही देखील बाब समजून घ्या. त्यामुळे शासनाकडून जर जमीन तुम्हाला हवी असेल ते पण तुमच्या शैक्षणिक प्रयोजनासाठी, तर जे काही मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहेत त्याचे निकष तुम्ही क्लिअर करणं गरजेचं आहे. तसेच कायद्याला धरून शासन ही जमीन बहाल करत असते आणि कायद्याला धरून त्याचा वापर होणं गरजेचं असतो, ही बाब लक्षात घ्या.